रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या लेटर बॉम्ब नंतर आमदार सुरेश खाडे यांचे स्फोटक वक्तव्य. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे मीटिंगमध्ये बोलत नाहीत, पण भाषणमध्ये महानगरपालिका उमेदवारांच्या बाबत बोलतात. त्यामुळे भाषणात बोललेलं किती खरं आणि किती खोटं अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश खाडे यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
पण ह्या गोष्टीवर नाही तर ते भाषणात बोलतात, वैयक्तिक असं मिटिंगमध्ये असं बोलत नाहीत, भाषणात बोलतात. आणि भाषणात बोललेलं किती खरं धरायचं किती खोटं धरायचं ते आपण ठरवायचं.